विनंती करतोय की आपण उपस्थितांना संबोधित करावं. आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब.
आजच्या या सभेचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, संसदेतले माझे सहकारी अशोकराव चव्हाण, ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले, ज्यांचं भाषण ऐकलं, ज्यांचं भाषण पाहिलं, ते आपल्या सगळ्यांचे सहकारी छगन भुजबळ, भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई जयंतराव पाटील, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रमुख प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आता भुजबळांचं भाषण ऐकल्याच्या नंतर या ठिकाणी काही बोलायची आवश्यकता असं मला वाटलं नाही. निवडणुका आल्या, येतील, होतील, पण एक चिंतेची परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झालेली आहे. कालच्या चौदा तारखेला आपण बघितलं, काश्मीरच्या खोऱ्यामध्ये जवानांच्यावर हल्ला झाला आणि चाळीस पेक्षा जवान अधिक जखमी झाले, मृत्युमुखी पडले. एक संकट देशावर आलं आणि असं संकट ज्या वेळेला येतं त्यावेळेला या देशाचा लौकिक हा आहे की आम्ही सगळे मतभेद विसरतो आणि एकीचं दर्शन देशाला दाखवतो, जगाला दाखवतो. पण इथं घडलं काय? हल्ला झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी देशाच्या गृहमंत्र्यांनी देशातल्या सगळ्या राजकीय पक्षाच्या प्रमुख लोकांना निमंत्रित केलं आणि एका विचारानं पावलं टाकण्याच्या संबंधीचं आवाहन त्या ठिकाणी केलं. सगळ्या पक्षाचे लोक हजर होते, मी स्वतः हजर होतो. आम्हाला सांगितलं की नॅशनल हायवेवरनं रात्री अडीच वाजता ती वाहनं निघाली, अठ्ठ्याहत्तर वाहनं, दोन हजार पाचशे सत्तेचाळीस जवान नॅशनल हायवेवरनं जातात आणि एके ठिकाणी एक गाडी येऊन त्या गाडीवर आदळली जाते आणि चाळीस जवान जागच्या जागी ठार होतात. काही जवान बाहेर पडले, बाहेरून त्यांच्या गोळ्या घातल्या गेल्या. कसं घडलं हे? हे घडलं त्याच्या पाठीमागे शेजारच्या देशाची साजिश होती, आखणी होती, साधनाची पूर्तता होती, त्यामधून हे घडलेलं होतं. संकट मोठं होतं. आम्ही सगळे विरोधी पक्षाचे लोक एकत्र आलो, गृहमंत्र्यांच्या बैठकीला हजर राहिलो. माझी सगळी कामं मी बंद केली आणि सरळ दिल्ली गाठली. आणि काय पाहायला मिळालं? पाहायला मिळालं की एवढ्या मोठ्या संकटाच्यासाठी बोलवलेल्या बैठकीला प्रधानमंत्री हजर नव्हते. प्रधानमंत्री हजर नव्हते. सगळ्या पक्षाचे लोक हजर होते, एका पक्षाचे लोक कुणी हजर नव्हते. आणि त्या पक्षाचं नाव भारतीय जनता पार्टी. ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे, ज्यांच्या हातामध्ये सरकार आहे, ज्यांच्या हातामध्ये निर्णय घ्यायचा अधिकार आहे, त्या पक्षाचा एक सुद्धा प्रतिनिधी त्या बैठकीला उपस्थित राहिला नाही. आम्ही काही त्याच्या खोलात गेलो नाही, कारण हे राजकारण करण्याचा हा प्रसंग नव्हता. आम्ही ठरवलं की वाद करायचा नाही. एकमताने आम्ही ठराव पास केला, लेखी ठराव केला की असं संकट आल्याच्या नंतर सगळे मतभेद आम्ही विसरतो आणि आम्ही जवानांच्या आणि देशाच्या पाठीशी पडेल ती किंमत द्यायला तयार आहोत. हा विश्वास या देशाच्या सरकारला आम्ही लोकांनी दिला. पण याची नोंद या सरकारने कितपत घेतली? कारण आम्ही दिल्लीमध्ये बसलो, जवानांच्यासाठी काय करायचं याची चर्चा केली, निर्णय घेतले आणि प्रधानमंत्री धुळ्याला आणि यवतमाळला येऊन अन्य प्रकारची भाषणं करण्यामध्ये दंग झाले. योग्य नाही. आणि म्हणून आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते देशाचं रक्षण करण्याच्यासाठी कुठं काबीज आहेत याचा विचार करण्याची ही वेळ आलेली आहे. शंकरराव चव्हाण या देशाचे संरक्षण मंत्री होते, मी या देशाचा संरक्षण मंत्री होतो. या देशाची ताकद काय मला माहिती होती.
आज ज्या पाकिस्ताननी ही चाल घातली त्याच पाकिस्ताननी असा प्रयत्न करायचा, डाव ज्या वेळेस टाकला लाल बहादूर शास्त्रींच्या सारखा एक अत्यंत कर्तृत्ववान लहान प्रधानमंत्री होता. यशवंतराव चव्हाण त्या ठिकाणी संरक्षण मंत्री होते. पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम त्यावेळी त्यांनी केलं. त्यानंतरच्या काळामध्ये पुन्हा एकदा पाकिस्तानने मस्ती केली. इंदिरा गांधी प्रधानमंत्री होत्या. त्यांनी इतिहास नाही बदलला, त्यांनी जगाचा भूगोल बदलला. एका पाकिस्तानचे दोन भाग झाले. बांगलादेश सारखा नवीन देश जन्माला आला. पाकिस्तानचे दोन तुकडे केले. ही धमक इंदिरा गांधींनी या देशाच्या जनतेला नाही जगाला दाखवली की हा देश हा दुबळ्यांचा देश नाही. आणि आज काय होतंय? आज घडलंय, हत्या झाली आणि त्यानंतर दररोज कुठं दोन अधिकारी मारले जात आहेत, कुठं चार अधिकारी मारले जात आहेत. आम्ही माहिती घेतली सरकारकडनं किती हल्ले झाले यांच्या काळामध्ये. दोन हजार चौदा मध्ये दोन तीनशे बेचाळीस हल्ले झाले. दोन हजार पंधरा मध्ये पाचशे सत्याऐंशी हल्ले झाले. त्याच्यानंतरच्या काळामध्ये साडेसहाशे हल्ले झाले. तीनशे, पाचशे, सहाशे, सातशे एवढे हल्ले या देशामध्ये केले जातात शेजारच्या राष्ट्राच्या मदतीनं. आणि हे सरकार छत्तीस इंची छप्पन इंची छातीची गप्पा मारतात. मला आठवतं की एक हल्ला एक कुठेतरी झाला, दोन सैनिकांची हत्या झाली. आजचे प्रधानमंत्री हे गुजरातचे मुख्यमंत्री होते. त्यांनी भाषण केलं की मनमोहन सिंह जी, पाकिस्तान को लव लेटर भेजना बंद करो, एक आदमी हमारा मारेगा तो हमारी हाथ में हुकूमत आएगी तो हम चार की हत्या वहां करेंगे, ये ताकत हम दिखाएंगे. आणि आज आज हेच आपण बघतोय की शेकडो हल्ले होत आहेत, शेकडो माणसं आमची दरवर्षी होत आहेत, अधिकारी मरत आहेत. या देशाचं रक्षण करणारा या राज्याचा मायेचा भूप त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतोय, पण हे सरकार त्यांचं संरक्षण करू शकत नाही. आणि म्हणून अशा दुबळ्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, रक्षण करू शकत नाही. अनेक सहकारी मित्रांनी सांगितलं गेल्या साडेचार वर्षात काय केलं, नोटाबंदीचं सांगितलं, कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालं.
नोटबंदी जाहीर केली. दुसऱ्या दिवशी मोदी पुण्याला आले होते. वसंतदादा सहकारी संस्थेवर एक उसाचं संमेलन होतं. मी त्या संस्थेचा अध्यक्ष होतो. त्या संस्थेमध्ये प्रधानमंत्री आले. प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की नोटबंदी केली, काळा पैसा संपेल, दहशतवाद संपेल. आणि आज काय फायदा फायदा नोटबंदी झाली, गरीब माणसाला लाईनीमध्ये उभं राहावं लागलं. त्याला विचारलं काय बाबा, तो म्हणला बरं झालं. मी त्याला विचारलं बरं कसं झालं? नाही म्हणजे गावातला जो मोठा होता त्याच्याकडे गभार होतं, त्याचं गभार गेलं. आम्हाला कौतुक वाटलं. पण थोड्या दिवसामध्ये त्या बिचाराला कळलं सबंध शेती अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली. आमची आई बहीण दुधाचे पैसे येतात, अंडी विकून पैसे येतात, भाजीवाल्याचे पैसे येतात. ती आमची शेतकरी कुटुंबातली माता त्यातले दोन पैसे कुठे लपून ठेवते. उद्या बरा वाईट काळ आला, पोरगा आजारी पडलं तर दवाखान्याची व्यवस्था करते. ह्या सगळ्या नोटा साफ झाल्या. पैसा मोठ्याचा गेला नाही, पैसा गरिबाचा गेला. त्या नोटबंदीने गरिबाचं जीवन उद्ध्वस्त केलं. हा निकाल या सरकारने केला. जी एस टी नावाचा कायदा केला. सबंध व्यापारी वर्ग जो मोदींच्या पाठीशी होता, मोदी मोदी या घोषणा देत होता, एका जी एस टीने लाखो व्यापाऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं आणि हा सगळा व्यापारी वर्ग आज मोदींच्या विरोधी गेलेला दिसतोय. कर्जमाफीचा उल्लेख या ठिकाणी केला. कशी कर्जमाफी केली? आत्महत्या लोकांनी केल्या. मला आठवतं, मी शेती खात्याचा मंत्री होतो. यवतमाळच्या जवळ एक आत्महत्या केली झाली, बातमी आली. त्या रात्री मला झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मनमोहन सिंग प्रधानमंत्री यांच्याकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं, मनमोहन सिंग साहेब, आपल्याला यवतमाळला जायचंय, ज्या कुटुंबातल्या भगिनी कर्त्या पुरुषांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंबाला जाऊन भेटायला यायचं. तीन दिवसाच्या आत मी आणि मनमोहन सिंग नागपूरला गेलो, दिल्लीहून वर्ध्याला गेलो, यवतमाळला गेलो आणि त्या माऊलीच्या घरामध्ये गेलो. त्या माऊलीला विचारलं, का तुझ्या मालकाने आत्महत्या केली? त्यांनी सांगितलं, कर्ज होतं, बँकेचं कर्ज होतं, बँकेने नोटीस पाठवली, कर्जाचा हप्ता भरला नाही, हप्ते थकले आणि बँकेची नोटीस अशी होती की तुझ्या घरादाराचा भांडी कुंड्याचा लिलाव होणार. पोरीचं लग्न ठरलं होतं आणि मुलीचं लग्न जवळ आलं आणि त्याच वेळेला माझ्या संसाराचं, माझ्या भांड्या कुंडीचा जर लिलाव निघाला तर माझ्या मुलीचं लग्न सुद्धा मोडल्याशिवाय राहणार नाही, ह्याची चिंता त्या शेतकऱ्याला होती आणि त्यामुळे तो इंजिन प्याला आणि त्यांच्या ठिकाणी जीव दिला. हे चित्र आम्ही पाहिलं. कशामुळे झालं? कर्जाच्या ओझ्यामुळे. दिल्लीमध्ये परत गेलो आणि आठ दिवसाच्या आत मनमोहन सिंगाच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये आम्ही ठराव केला, निर्णय केला, एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज एका रकमेनं माफ केलं. काही त्या ठिकाणी बघितलं नाही, सरसकट कर्ज माफ केलं. आज सरकारने सरसकट माफ केलं. हा उतारा द्या, तो उतारा द्या, ऑनलाईनवर द्या, रात्री रात्रभर माणसं बसली, निम्म्या अर्ध्या लोकांना सुद्धा कर्जमाफी मिळाली नाही आणि सांगतात कर्जमाफी आम्ही केली. काही केलं नाही शेतकऱ्याच्यासाठी. या शेतकऱ्यांनी, मला आठवतं शेती मंत्री मी असताना सुरुवातीला आम्ही बघितलं अन्न धान्याची अडचण होती, अधिक किंमत द्यायचा आम्ही निकाल घेतला. या बळीराजांना परदेशातलं धान्य आणण्याची परिस्थिती बंद केली आणि त्याचं कारण पूर्वीच्या सरकारने उत्तम किंमत दिली, ती किंमत आज हे सरकार या ठिकाणी देत नाही आणि चांगली किंमत दिली, त्याचा परिणाम काय झाला? हा देश जगातला एक नंबरचा तांदूळ निर्यात करणारा देश तर या जगामध्ये झाला गेला. हे आमच्या शेतकऱ्यांनी केलं, काळ्या आईशी इमान राखणाऱ्यांनी केलं. हा देश जगातला दोन नंबरचा गहू निर्यात करणारा देश झाला. हा देश जगातला दोन नंबरचा कापूस निर्यात करणारा देश झाला. हा देश जगातली दोन नंबरची साखर दुनियाला पाठवणारा हा देश झाला. केवळ या बळीराजाला त्याच्या घामाची किंमत दिली तर या बळीराजाने एक नवीन इतिहास तयार केला. आज आत्महत्याची संख्या वाढली, शेतीमालाला किंमत नाही आहे, कपाशीला किंमत नाही आहे, कांद्याला किंमत नाही आहे, ऊसाला योग्य किंमत नाही आहे. आणि ठिकठिकाणी आपल्याला चित्र बघायला मिळतंय की बळीराजा हा अस्वस्थ झालेला आहे. ज्या देशामध्ये सत्तर टक्क्याच्या पेक्षा अधिक लोक शेतीच्या धंद्यामध्ये आहेत, तो जर उद्ध्वस्त झाला तर देश उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे पाप आज भाजपच्या राज्यामध्ये ठिकठिकाणी घडतंय, हे तुम्हाला मला बघायला मिळतंय. कसलं राज्य चालवत आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला. अहो, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आज मुख्य न्यायाधीश जे आहेत ते स्वतः हजर. कशासाठी? चार न्यायाधीश वर्तमानपत्राच्या प्रतिनिधींना बोलवतात आणि सांगतात न्यायदानामध्ये हस्तक्षेप वाढलेला आहे, न्यायसंस्था उद्ध्वस्त झाली. रिझर्व्ह बँक सगळ्या हिंदुस्थानची मोठी बँक, त्याचा गव्हर्नर मोदींनी आणला, गुजरातमधून आणला. सहा महिन्याच्या आत त्याला राजीनामा द्यावा लागला आणि त्यांनी सांगितलं इथं काम करणारे शकत. रिझर्व्ह बँकेवर हल्ला, कोर्टावर हल्ला, सीबीआय सारख्या संस्थेवर हल्ला, ज्या महत्वाच्या संस्था त्या सगळ्या संस्था. आणि मग संस्था उद्ध्वस्त करायला हे सरकार निघालं. आश्वासनं खूप दिली, सांगितलं धनगरांचं आरक्षण आम्ही देऊ. माझ्याच गावी निवडणुकीच्या आधी एक महिना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस धनगरांच्या संमेलनाच्यासाठी आले आणि त्या ठिकाणी त्यांनी शब्द दिला की आमचं सरकार द्या, एका महिन्याच्या आत धनगरांना सगळ्या सवलती आदिवासी प्रमाणे देतो. पावणे पाच वर्ष झाली, सवलतीचा पत्ता नाही. मराठा समाजाला सांगितलं सोळा टक्के तुम्हाला आरक्षण. आता सांगतायत मामला कोर्टात गेलेला आहे. आश्वासनं खूप आणि सगळी खोटी आश्वासनं. आमच्या गावाच्या शेजारच्या गावामध्ये एक असाच लबाड माणूस होता. एक दिवशी त्यांनी गावाला दवंडी पिटली आणि दवंडी पिटून सांगितलं की उद्या त्याला कुठल्याही घरामध्ये चूल पेटवायची नाही.
मी सगळ्या गावाला लाडू जिलबीचं जेवण देणार. नुसतंच लाडू जिलबीचं नाही तर जे खारं खातात त्यांना दुसरंही देणार. फक्त सकाळी अकरा वाजता ताट वाटं घेऊन यावं. सबंध गाव आलं, पंक्ती टाकल्या, ताटं घेऊन लोक बसली. आत्ता लाडू येईल, मग जिलबी येईल, मग काही त्या ठिकाणी बोकडं कापली त्याचं काय येईल. बारा वाजले, साडेबारा वाजले, कुठलं काय. चौकशी केली की ज्यांनी बोलवलं तो कुठं आहे, त्याचा पत्ताच नाही. आणि म्हणून आमच्याकडे एक म्हण बसली, ती म्हण अशी आहे की लबाडाच्या घरचं अवतान जेवल्याशिवाय खरं नाही, मोदीच्या घरचं अवतान जेवल्याशिवाय खरं नाही, मोदीच्या घरचं आश्वासन पदरात पडल्याशिवाय खरं नाही. आणि म्हणून खोटी आश्वासनं देऊन लोकांना भूल भुलैया बनवण्याच्या संबंधीचं काम आज या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. सातत्याने एक गोष्ट सांगितली, ना खाऊंगा ना खाने दूंगा. त्याचा उल्लेख या ठिकाणी केला. राफेल संरक्षण खात्याचं काम आम्ही लोकांनी बघितलेलं आहे, कंपनी आम्हाला माहिती आहे, पण हे कधीही पाहिलं नाही की पाचशे कोटीच्या विमानाची किंमत मनमोहन सिंग प्रधानमंत्री असताना जी पक्की झाली, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्हाला सांगण्यात आलं ती पाचशे पन्नास कोटीची किंमत मोदी साहेबांच्या राजवटीमध्ये सोळाशे कोटी झाली. ना खाऊंगा ना खाने दूंगा. अरे पाचशेचे सोळा गेले कुठं, कुणाच्या खिशामध्ये गेले? आणि सांगतात की इकडून निकाल आला, कोर्टाने असं सांगितलं, त्यांनी तिकडं असं सांगितलं. ह्या सगळ्या गोष्टी लपवण्याच्या संबंधीचा प्रयत्न आहे. पण मी सांगतो की हे राफेलचं भूत या सरकारला गाडल्याशिवाय राहणार नाही. या देशाच्या संरक्षणाच्यासाठी घेतलेली हत्यार आणि त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार हा ज्या दिवशी सिद्ध होईल त्या दिवशी या सरकारला आणि या सरकारचं नेतृत्व करणाऱ्यांना या देशामध्ये थोबाड सुद्धा दाखवायची स्थिती राहणार नाही आणि लोक त्यांना त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, याची मला पूर्णपणाने खात्री आहे. आणि म्हणून अशा लोकांच्या हातामध्ये सत्ता द्यायची नाही हा निकाल घेतला पाहिजे. आणि त्यासाठी ही आजची पहिली बैठक आहे, ही पहिली सभा आहे. सबंध महाराष्ट्राचं लक्ष आज नांदेडच्या सभेकडे होतं. सबंध महाराष्ट्राला जाणून घ्यायचं होतं की सगळी व्यासपीठाची मंडळी या ठिकाणी एका सुरामध्ये एका जीवाने राहतात का नाही, बोलतात का नाही.
आणि मी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं नांदेडकरांनाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं हे सांगू शकतो, इच्छितो की या देशाच्या इतिहासहित, या देशाच्या भल्याच्यासाठी, या देशाच्या ऐक्याच्यासाठी, या देशातल्या बळीराजाच्या भल्याच्यासाठी, या देशातल्या बेरोजगार तरुणाच्यासाठी, या देशातल्या आई बहिणींच्या सन्मानासाठी आणि या देशातला दलित, शोषित, आदिवासी, अल्पसंख्याक या सगळ्यांच्यामध्ये समानतेचं चित्र आणण्याच्यासाठी जे जे करावं लागेल ते या ठिकाणी बसलेला प्रत्येक घटक पक्षाचा सहकारी ताकदीनं या सगळ्या घटकांच्या बरोबर राहील आणि या देशामध्ये जे परिवर्तन करायचं आहे ते परिवर्तन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हाच विश्वास या ठिकाणी देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यानंतर उपस्थितांचे आभार महानगराध्यक्ष आमदार अमरनाथजी राजूरकर.